मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मुंड्याचे असे काही सूत्र सांगणार आहे की तुमचा मुंड्यासंबंधीचा सगळा प्रॉब्लेम हा दूर होणार आहे. मुंड्याचा प्रॉब्लेम तुमचा कधीच येणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, 28 साईजपासून 38 साईजपर्यंत मुंड्याची खोली हे आकार कसा द्यायचा आणि तोच आकार 40 साईजपासून 48पर्यंत कसा द्यायचा, हे वेगवेगळे द्यावे लागते वेगवेगळ्या साईजमध्ये. याचे मी सूत्र सांगणार आहे, एक चार्ट तुम्हाला देणार आहे. त्या चार्टनुसार तुम्हाला इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला हा प्रॉब्लेम कधीच येणार नाही. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत सांगितलेली आहे. तर इथे बघा, या महिलेच्या ब्लाऊजमध्ये किती मोठा घोळ आलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा मुंडा कसा प्लेन आहे, असा मुंडा आपला यायला हवा. मैत्रिणींनो, तुमची साडी कितीही भारीची असू द्या, 2000ची असू द्या, साडीचा ब्लाऊज जर चुकला तर ती साडी घरात सुद्धा घालावीशी वाटत नाही. त्या साडीचा पूर्णपणे लूक बदलतो. साडी कितीही हलकी असो, ब्लाऊज जर त्यावरचा व्यवस्थित बसलेला असेल तर लूक खूप छान येतो. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची कटिंग करायची असल्यास तुम्ही मुंड्याचा जो आकार आहे तो 1.5 इंचावर देऊन घेता. हे तुमच्या पाठ झालेलेच असते की प्रत्येक मापासाठी हे 1.5 इंचावर द्यायचे आहे, पण तसे नाही. 28 साईजपासून 48 साईजपर्यंत हा आकार वेगवेगळ्या मापामध्ये बदलत असतो. तर बघा, आता मी 1.5 इंचावर इथे मार्किंग केलेली आहे. समजा इथे 1.5 इंचावर तुम्ही घेऊन घेता. 28 साईजपासून 38 साईजपर्यंत जर तुमची साईज असेल तर हे इथे मुंड्याला आकार आपल्याला 1.25 इंचावर द्यावा लागतो. ते पण तुमचा मागच्या गळ्याची उंची 5, 6, 7 इंच असेल तेव्हा. त्याच्यापेक्षा जर मोठा गळा असला तर 1 इंचावर द्यावी लागते. आणि मोठ्या साईजमध्ये किती द्यावी लागते हे सुद्धा मी सांगणार आहे. तुम्ही काय करता, 1.5 इंचावर मार्किंग करून घेता आणि आता बघा सूत्रानुसार मी अलीकडे 1.25 इंचावर मार्किंग केलेली आहे. तर बघा, हा जो कपडा आहे तो किती मोठा इथे शिल्लक राहतो. हा कपडा कट केला जात नाही आणि तुमच्या ब्लाऊजमध्ये झोळ निर्माण होतो. आता तुम्हाला मी पुढे ब्लाऊजमध्ये समजावून सांगते. तर बघा, आता हे जे ब्लाऊज आहे या ब्लाऊजचा आकार समजा आपल्याला असा मी आखून दाखवते तुम्हाला, असा बाहेरच्या साईडला द्यायचा असतो सूत्रानुसार. तो जर तुम्ही तुमच्या मनाने आतमध्ये दिला तर बघा किती मोठा कपडा शिल्लक राहतो. आणि जास्त जर बाहेर दिला, सूत्रानुसार आतमध्ये द्यायचा असला आणि तुम्ही जर बाहेर दिला तर किती मोठा झोळ निर्माण होतो. बघा आता मी तुम्हाला दाखवते की झोळ कुठे निर्माण होतो. इथे किती मोठा फुगा निर्माण होतो, कारण की हा कपडा कट केला जात नाही. कधी कधी जास्तच आकार आतल्या साईडला दिला जातो तर तुमचा मुंड्यामध्ये ब्लाऊज हा टाईट होतो, ताणल्यासारखा होतो. त्यासाठीच मी हे चार्ट देणार आहे, हे सूत्र तुम्हाला समजावून सांगणार आहे. या पद्धतीने तुमचा मुंडा कमीही होणार नाही, जास्तही होणार नाही, अगदी तंतोतंत तुमचा मुंडा येईल आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. 101% तुमचा ब्लाऊज हा परफेक्ट बसणारच आहे. तर आता तुम्हाला इथे चार्ट लिहून देणार आहे, त्यासोबतच तुम्हाला समजावून सुद्धा सांगणार आहे. आता तुमच्या ब्लाऊजचा मागचा गळा जर समजा 5, 6, 7 इंच असला आणि तो ब्लाऊज मोठ्या साईजचा असला 40पासून ते 48पर्यंत 50पर्यंत, मग ती कुठलीही साईज असो, 40च्या नंतर कुठली साईज असो, इतका जर असला तर हा मुंडा तुम्हाला 1.5 इंचावर द्यायचा आहे. का 1.5 इंचावर द्यायचा आहे? कारण की ही महिला जाडी असते, या महिलेचा मुंडासुद्धा जाडा असतो, त्यामुळे जास्त जागा लागत असते. आणि तीच जर महिला रोड असली समजा तर तिला कमी लागते, तरी ते लिहून देते. 40पासून पुढे साईज असली तर 1.5 इंच घ्यायचा आहे. तीच जर महिला रोड असली तर तिचा मुंडा हा पतला असतो, त्यामुळे तिला मुंड्यामध्ये खोली ही कमी लागणार आहे. तर लहान साईजमध्ये हे आपल्याला पाव इंच कमी घ्यायचे आहे. जे तुम्ही 1.5 इंच घेता ते 1.25 इंचावरच घ्यायचं आहे. पण गळा हा 5, 6, 7 इंच असला तरच, दोन्ही साईजमध्ये गळा 5, 6, 7 इंचापर्यंत असला तरच, त्याच्यावरही असला तर पुन्हा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. 28 साईजपासून ते 38 साईजपर्यंत तुमच्या ब्लाऊजचे जर माप असले तर तुम्हाला मुंडा खोली ही 1.25 इंचावर द्यायची आहे, मागचा गळा 5, 6, 7 इंच असल्यावर. हे दोन्ही मापासाठी इथे मी लिहून दिलेले आहे. मोठी साईज असली तर 1.5 इंच, लहान असली तर 1.25 इंच. तर सव्वा म्हणजे बघा किती, एकच्या पुढे 2 काटे. बघा मी इथे आखून दिलेले आहे केचपेनने 1.25 इंच. तर 1.25 इंचावर बघा इथे आपण मार्किंग केली. आता तुम्ही काय करता, पहिला जो आकार मी 1.5 इंचावर दिलेला आहे तसा देऊन घेता. आता आपल्याला द्यायचा असते असा मी तुम्हाला याआधी समजून सांगितलेले आहे. बघा हा आकार असा दिल्यावर किती मोठा कपडा तुमचा शिल्लक राहतो, इतका कपडा तुमचा शिल्लक राहतो. मग हा कपडा शिल्लक राहिल्यामुळे कट न झाल्यामुळे इथे चोळ निर्माण होतो. पण लहान साईज असेल तर तुम्हाला हा आकार 1.25 इंचावरच द्यावा लागतो. हा परफेक्ट आकार आहे. तुम्ही 1.5 इंचावर आकार देसाल तर तुमचा आकार इथे चुकेल. आता तुमचा मागचा गळा जर 8, 9, 10 इंच असेल आणि साईज जर मोठी असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, आपण जे पहिले 1.5 इंचावर देतो तो मोठ्या साईजमध्ये, तर इथे पाव इंच कमी करायचा आहे. आता इथे गळा वाढून दाखवते, 7 इंचापर्यंत समजा हा गळा होता तोपर्यंत तुम्हाला हे दोन माप मी समजावून सांगितले होते. मोठ्या साईजमध्ये 1.5, लहान साईजमध्ये 1.25. आता समजा हा 10पर्यंत गळा असला, 8, 9, 10पर्यंत गळा असला तर तुम्हाला इथे पहिले जे तुम्ही मोठ्या साईजमध्ये 1.5 इंच घेत होते तर पाव इंच कमी करायचे आहे. मोठ्या साईजमध्ये तुम्हाला 1.25 इंच घ्यायचं आहे. आणि लहान साईजमध्ये तुम्ही 1.25 इंच घेत होते तर तुम्हाला 8, 9, 10 मागचा गळा असला तर 1 इंचच घ्यायचा आहे. पाव इंच लहान साईजमध्ये कमी करायचं आहे. नसल समजला तर हा व्हिडिओ दोनदा पहा, तुम्हाला नक्कीच समजेल. लहान साईजमध्ये 1 इंच आणि मोठ्या साईजमध्ये 1.25 इंच. तर बघा ही साईज जास्तीत जास्त चालते. मागचा गळा 8, 9, 10 इंचापर्यंत हा जास्तीत जास्त चालतो. आता यापेक्षा मोठी साईज 11च्या पुढे 11, 12, 13 इतका मोठा तर गळा कोणाचा नसतोच. पण समजा जी महिला उंच असेल तिचा गळा मोठा असतो, समजा असू शकते 15 इंच उंचीला जर ब्लाऊज असला तर तिचा 13 इंचाचा गळा असू शकतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, मोठ्या साईजमध्ये जी आपण 1.25 इंच मुंडा खोली घेतली होती ती 0.25 इंच कमी करायचं आहे, एकाच इंचावर टाकायची आहे. आणि 28 ते 38 साईजपर्यंत पहिले जे आपण एका इंचावर घेत होतो तर या साईजसाठी आता आपल्याला या गळ्याच्या साईजसाठी 0.25 इंच पुन्हा एका इंचामधले कमी करायचे आहे, म्हणजे 0.75. इथे 0.75 इंचावर आपल्याला मुंड्याचे माप टाकायचं आहे. 0.75 इंच म्हणजे मी तुम्हाला सांगते 1 इंचाच्या 2 काड्या कमी, बघा तिसऱ्या नंबरची काडी समजा, तर इथे 0.75 इंचावर आपल्याला टाकायचं आहे. तर जास्तीत जास्त चालणारी साईज ही 8, 9, 10 इंच आहे. त्यामध्ये तुम्हाला मोठ्या साईजमध्ये 1.25 इंच मुंडा घ्यायचा आहे आणि लहान साईजमध्ये 1 इंच मुंडा घ्यायचा आहे. आणि ज्या वयस्कर महिला आहेत तर त्यांच्या ब्लाऊजच्या गळ्याची उंची ही कमी असते, म्हणजे 5, 6, 7 इंचापर्यंतच असते, त्यापेक्षा जास्त नसते. अशा वेळेस काय करायचं, जास्त मापामध्ये जास्त जर साईज मोठी असली तर 1.5 इंच घ्यायचं आहे आणि कमी असली तर 1.25 इंच घ्यायचं आहे. त्यासोबतच पुढे अजून मी माहिती देणार आहे, शेवटपर्यंत फक्त व्हिडिओ पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर बघा 11, 12, 13 ही साईज जास्त चालत नाही, म्हणजे इतका मोठा गळा चालत नाही. पण एखाद्या व्यक्तीचा असलाच तर तिथे मोठ्या साईजमध्ये 1 इंच घ्यायचा आहे आणि लहान साईजमध्ये 0.75 इंच घ्यायचा आहे. हा चार्ट तुम्ही 1-2 वेळेस नजरे काढून काढला तर तुमच्या पाठ होऊन जाणार आहे. आता बघा मुंड्यामधला घोळ तर मी तुम्हाला हा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह करून दाखवलेला आहे, पण मुंड्याखाली जो घोळ येतो आणि काही काही महिलेच्या मुंड्यामध्ये टाईट होतो ब्लाऊज, तर तो का होतो त्याचाही चार्ट मी तुम्हाला देणार आहे. तर बघा 8, 9, 10 इंच मागचा गळा आहे, तर मी तुम्हाला इथे मुंडा काढून दाखवणार आहे. मुंड्याची उंची आपल्याला मोजायची आहे. मुंड्याची उंची आपल्या याच्यानुसार मापानुसार मी 5.5 इंच घेतलेले आहे आणि त्याचा मध्य काढलेला आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला 0.25 इंचावर मार्किंग करायची आहे. बघा 0.25 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता 8, 9, 10साठी मुंडा बघायचा आहे तक्त्यात किती आहे मोठ्या साईजसाठी. मोठ्या साईजसाठी आहे 1.25 इंच, बघा 1.25 इंच. तर मोठ्या साईजसाठी मी 1.25 इंच इथे घेऊन घेणार आहे आणि लहान साईजसाठी सुद्धा मी इथे दाखवणार आहे. तर बघा मोठ्या साईजसाठी हा आकार आपला परफेक्ट इथे आलेला आहे. आता लहान साईजसाठी बघा एका इंचावरच घ्यावे लागते. तर लहान साईजमध्ये मी एका इंचावर मार्किंग करणार आहे आणि इथे दोन्ही मुंडे आपले मिळालेले आहेत, मोठ्या साईजचाही मिळालेला आहे, लहान साईजचाही मिळालेला आहे. 8, 9, 10 मागचा गळा असला तर हा झाला मुंडा. पण तुमच्या मुंड्यामध्ये खाली ब्लाऊज टाईट का होतो, मुंड्याच्या खाली काखेमध्ये चोळ चुन्या का येतो, फुगा का येतो, तर त्यासाठी काय करायचं आहे, मोठी साईज जर तुमची असली, इथे मी तुम्हाला लिहून देते, मोठी म्हणजे 40पासून पुढे तुमची 48पर्यंत, 50पर्यंत, तर जे शिलाई मार्जिन आहे तिथून अर्ध्या इंचावर खाली मार्किंग करायची आहे मोठी साईज असली तर, आणि तिथून फिटिंगपर्यंत असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि छोटी जर तुमची साईज असली तर तुम्हाला ही मार्किंग पाव इंचावर द्यायची आहे. इथे तुम्ही गफलत करायची नाही, मोठ्याला छोटी छोट्याला मोठी असे करायची नाही. मोठ्या साईजमध्ये अर्धा इंच आणि छोट्या साईजमध्ये पाव इंच. आता मोठी साईज अर्धा इंचावर मार्किंग केलेली आहे आणि लहान साईज मी पाव इंचावर मार्किंग केलेली आहे. इथे दोन्ही मी तुम्हाला काढून दाखवत आहे. आता तुम्ही पहिले आकार असा दिला होता, असा आकार दिला तर बघा इथे कपडा किती मोठा शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही असा आकार दिला असता पहिला आकार तर तुमचा ब्लाऊज इथे टाईट झाला असता, कारण की मुंडा तुमचा अर्धा इंच पाव इंच वरती गेलेला आहे. आणि हा जो कपडा कट झाला नसता तर इथे चोळ चुन्या फुगा आला असता, इतका कपडा शिल्लक राहिला असता. बघा इतका कपडा शिल्लक राहिल्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये झोळही येतो आणि तुमचा ब्लाऊज फिट्ट होऊन इथे दाटल्यासारखे होते, काखेमध्ये तुमचा ब्लाऊज संपूर्ण दाटतो. तर हा प्रॉब्लेमही इथे तुमचा मी दूर केलेला आहे. तर हा चार्ट तुम्हाला अशाचा असा लिहून घ्यायचा आहे आणि हा प्रॉब्लेम तुमचा येऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ एकदा नाही दोनदा बघा आणि लक्षपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर बघा लहान साईजमध्ये इथे पाव इंचावर घ्यायचा आहे. बघा पाव इंचावर म्हणजे अर्ध्याच्या अर्धे, अर्धा इंचाच्या अर्धे. तर बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि काल आणि परवाचा जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. असाच माझ्या व्हिडिओला प्रतिसाद देत राहा, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.